अन्य चल. एकविरा माते की आई आई आई. पाय नको न्याव इथं, पाय देतो. तर अशा प्रकारे आपल्या ब्लॉगला स्टार्ट झालेला आहे, आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचा नवीन पुन्हा एका एक्साइटिंग ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग तुम्हाला टी शर्ट वर समजलाच असेल कुठला असेल तो. तर माझ्यासोबत आहे हितेश, चैतन्य आणि साई बाळाराम शेठ पालवी यांचा सोन्या. तर हा ब्लॉग पूर्ण खूप एक्साइटिंग होणार आहे. तुम्ही असेच आमच्यासोबत बनून राहा, बघत राहा काय काय एन्जॉयमेंट करतोय आम्ही, ती सगळं कॅप्चर करायचा मी प्रयत्न करेल. पूर्ण प्रयत्न असेल माझा की पूर्ण जे काही मजा आम्ही करणार होतो पूर्ण, आणि एकविरेला जो पायी प्रवास होणार आहे चार दिवसांसाठी आमचा, तो पूर्ण कव्हर करण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल. तर बनत राहा तुम्ही. आता आम्ही आहोत रिक्षामध्ये आणि आता चाललेलो आहे tisgaon या गावामध्ये, जिथे जिथून पालखीचं प्रस्थान होणार आहे. तर चला भेटूया.
मित्रांनो, आपल्या पन्नास पातळ.
लेकिन एक सेकंड.
मित्रांनो, आपल्यासोबत आता दिसत तुम्ही बघा आज मथुऱ्याला संख्येने भाविक आलेले आहेत.
अमोल कुठे? अमोल कुठे? अमोल
आपल्याला जोडलेला आहे अमोल. अमोल, काय बोलशील तू आता? तीन दिवस आहेस का नाही आमच्या सोबत? हा, तीन दिवस.
दीपक सर,
दीपक सर, लायनर घसलं तरी पण ब्रेक घ्यायचा नाही. हा sir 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 एक फोटो सर, सर एक फोटो सर, सर सर असू द्या ना सर, सर एक फोटो सर, असू द्या ना सर एक फोटो.
ते व्हायरल नाही करायला नाही घेत.
सर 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 एक फोटो सर, एक फोटो. बिग बॅ एक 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 फोटो घ्या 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 घ्या.
बाबा, तिथे सगळे आलते नाही विचारणार, तू आम्हाला फोटो काढायला देत नाही, असं कसं बाबा? तर तुम्ही सांगू शकता काय काय खाऊन आलेत? खरं खरं सांगा.
तुम्ही तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? सरांची शीर उठलेली आहे.
विषय कसा आहे माहिती आहे का सर? हे स्टारबक्स झाले, मॅकडॉनल्ड झाला, पिझ्झा, हे सर हाय हाय फाय माणसांची लोक कशी काम कसं असतो हायफाय लोकांचा, तसं सरांचं काम असतं. म्हणून ते असा लोकल नाश्ता नाही खात. जे आता आपण जसं समोसा खातो, वडापाव खातो, ते बघत पण नाही. तर मित्रांनो, आता आपल्याला दिसलेला हरण्या हुशार. बादशाह, चष्मा लाव.
कॅमेरामॅन जल्दी फोकस.
अतिशय देखणा असा स्वरूप या हरण्या हरण्याचं ना.
माझी शाल काय?
मागे ना मुलाखत घेतो.
फोटो फोटो. तर हे हरण्या बैलाचे मालक आपल्या समोर आहे, सोबत आहेत. काय संदेश देऊ इच्छिता सर तुम्ही पालखीला जाणाऱ्या सर्व भाविकांना?
पालखीला निघालेल्या एकविरा मातेच्या सर्व भक्तांना माझ्याकडनं शुभेच्छा राहतील आणि व्यवस्थित चांगल्यापैकी प्रवास असावा हीच आई एकविरा चरणी प्रार्थना.
सर?
आणि त्याच्यासाठी मी रात्री समजा अकरा वाजता मैदान करून इथंशी आलो, पण पालखी प्रस्थानाला मी हरण्याला घेऊन जाऊ शकलो नाही, पण स्वागतासाठी द्वारलीत मी सज्ज केला त्याला.
पालखीसाठी मोठे मोठे बैल तिथे होते, तिथे नक्कीच आम्हाला हरण्याची कमतरता भासत होती, पण ती पण कमतरता इथे पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
द्वारली म्हणजे तुमच्या स्वागतासाठी त्याला शंभर टक्के तिथे केला, कारण रात्रीचा प्रवास एवढा तीन फेरे पळालेला, त्याच्यामुळेच मी तिथं आणू शकलो नाही, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
धन्यवाद.
Thank you.
Blogger आहेस का तू? येता मग आम्हाला मग घे, आम्हाला मग घे.
चला रे चला या. हा ये ना, राहा ना. बोल ना बोल ना बाबा. साठी तुम्ही बघत असाल किती तुटून पडलेले आहेत सगळे. सोडा रे सोडा. छोटा डॉन योगेश, हे ब्रो लाजू नकोस, मागे बघ. काय रे.
ए भावा, हा बघला बघ, बघला बघ.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का एक छोटा वारकरी बोलू शकतो आपण, एक छोटा लहान मुलगा विदाऊट चप्पल पूर्ण प्रवास हा कव्हरअप करणार आहे.
तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काय क्षमता आहे, एनर्जी आहे. आणि आमचे हे जयेश आता टाकले.
आता टाकलेत हे चप्पल आणून टाकलेत.
हा
रोनाल्डोचा रेकॉर्ड मारणार आहे.
काय फायदा मोडणार आहे आता? इथं चालायचं वांदं झालं ना त्याचं. हा
चालतो आम्ही, चालतो, टेन्शन नाही घेऊ, चालू.
काय चालू लाईनर कसं नाही ना? हा ठीक आहे. अतिशय सुखमय असा आमचा प्रवास चालू आहे. थोड्याच वेळात आता आमच्या जिथे भोजनाची सोय झालेली आहे तिथे आम्ही पोहोचणार आहोत. हा आमचा पूर्ण ग्रुप फुल एनर्जीमध्ये, फुल जोशामध्ये चाललेला आहे, पुढे वाटचाल करत आहे. चार पाच मिनिटापूर्वी आपल्याला आम्हाला एक आपला सबस्क्रायबर भेटला होता, अतिशय खुश होता आपल्या व्हिडिओ बघून तो. असाच प्रोत्साहन देत राहा आम्हाला, अशाच तुमच्या नवीन कंटेंट, नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येईल.
लवकर
पहिलाच गडी गारत, पहिलीच लागलेली अवदसा नष्करी पनवती. हा तीच दशा तोच दाराला काय लगेच तुमच्या गाड्या उलटल्या का दोघांच्या? हा काय रे लायनर घसला का तुझा लगेच? उतर. हा सर चल. बाबा कुठला आहे बाबा तू?
हा, बोला. इथं टिटवाळा साईडचा
टिटवाळा प्रॉपर कुठला आहे?
रोहनगाव.
रोमनगाववरून एक सबस्क्रायबर आपल्याला भेटलेला आहे. हा तो सबस्क्रायबर मी ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलत होतो, अतिशय चांगला असा प्रतिसाद देतोय तो आपल्याला. आणि कितवा वर्ष आहे तुझ्या पालखीचा?
पालखीचा हा पहिलाच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे का?
मागच्या वर्षी दहावीचा बोर्ड एक्झाम आहे.
अच्छा, म्हणजे आता आपला भाऊ भाऊ अकरावीला आहे आणि त्याचा हा पहिलाच वर्ष आहे. तर असंच काय वाटतं तुला पहिला दिवस कसा जोश आहे तुझा, काय एक्साइटमेंट आहे तुझ्यामध्ये?
आता आता मला वाटतं का चा- चालू शकतो, पुढे जाऊन काय सांगू शकत नाही.
नाही, तुझ्याकडं तेवढी क्षमता दिसते माझ्यामध्ये, तुझ्यामध्ये. तू आहेस तेवढा मजबूत, चालशील तू नॉनस्टॉप, नॉनस्टॉप तू चालू शकतो.
त्याची सवय आहे मला. खरं पहिले तो आमच्या सोबत रे, तुला सांगू आम्ही कुठे कुठे
ठीक आहे, चला तर भेटूया पुढे, बघूया.
शकता. ह्यो आमचा ब्लॉगर स्वतः जेवढा खातो, ह्यो रोनाल्डो याने आतापर्यंत तीन चार कलिंगड खाल्ले असतील नॉन स्टॉप.
नॉनस्टॉप चालायचं आपल्याला, कंटिन्यू एनर्जी पाहिजे.
हे बघा कसं आहे बघा, नुसती कलिंगासाठी बघा कसं नाश्ता न घरच्या नाश्ता करून नाही आले ना, त्यामुळे भरपूर खाते तिकडं.
हा लागतील लागतील ना.
पहिल्याच वर्ष याचा पहिल्याच वर्ष आहे, त्यामुळे बघू शकता किती खातोय. आज तर बोलूच नका.
याला अलर्जी म्हणून ह्यो खात नाही.
आडवाच पकड, आडवाच पकड, असंच पकड.
याला अलर्जी म्हणून ह्यो खात नाही.
मनीषा, तुमचा कितवा आहे हो?
काय?
कितवा कलिंगड घाला घेतलाय तुम्ही?
पाचवा.
पाच.
सावणे आठवा.
सहावा. हा, आणि हे बघा यांचा तर विषय आड आहे. आणि आमचे सर्वस्व अंगोल्या मेन कमेडी आमची.
कलिंगड खाऊन आता एक नवीन नवीन
ऊर्जा ऊर्जा.
ऊर्जा आलेली आहे आपल्यामध्ये. आता काय रे, लगेच बसणार आहेस तू बोलतो? हा झाले हाऊस? हा
अगोदर बोललो होतो यांना मी.
नाही रे, हाऊस नाही.
काय बोलला होता?
अगोदर बोललो होतो साई चालणार नाही मला माहित आहे.
ए ए त्याला माझ्या घरात ये, मी फटफटीत काढता त्याला.
अरे तुझ्यापेक्षा फास्ट चालल.
बायला बायला उडवतोस तसा तू पण उड ना एकदा. हा
घे ना, तुला काय करायचे? अख्खी एकविरा पाय चालत याचा रेकॉर्ड मारत आहे.
माझा
पाणी बिनी मारा. हे पण तिथं ते पाणी मारला होता ना, लय थंड वाटला, लय भारी.
विजया चालला आता इथे.
त्याचा त्या पुरं केला दादा. चल आता मागे राहू.
अरे विजया
पहिल्या पडावानंतर ग्रुप जरा बिछडला होता. पहिले आता रियुनियन झालेली आहे. ग्रुप मधले सगळे मेंबर आता एकत्र आलेले आहेत.
पुढे मारी बिस्किट आहे, मारी बिस्किट आहे.
काय
राहुल देसलेनी कॉल केलेला,
चला पुढचा स्टॉप मारी बिस्किटवर आहे. काय बोलतोय भाऊ?
राहुल देसलेनी कॉल केलेला, मारी बिस्किट आहे, लवकर या.
लवकर या. तर चला वाटचाल चालू आहे. जरा मारी बिस्किट डोक्यामध्ये एकच राहू द्या, मारी बिस्किट.
मारी बिस्किट.
चला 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 मारी बिस्किट. बाय बाय. काय चालली तू? कया आईला भेटायला चालली? चालत चालली तू? तुझं पाय नाही का दुखत? आ ब ए आई बोल ना. आ? नाही ना,
फायदा दिला आम्हाला. चालत पुढं विटावारी सगळ्यांनी घेतलं, दोन दोन तीन तीन घेतलं, काही काही.
सगळ्यांनी घेतल्यात दोन दोन तीन तीन, माघार कोणीच घेतलेली नाहीये.
हा बघू शकता खिशात भरतात, खिशात जागा नाही तर हातात घेऊन चाललंय.
आणि खिशात जागा नाही तर हातात, हातात जागा नाही तर पुडी बांधून घेतलेली आहे.
पण बिस्किट घेतले.
बिस्किट तर घेतलेलं आहे, पाणी पण घेतलेलं आहे. आता खात खात निघूया आपण.
हा राहुल भाऊनी आज येऊन एक फोन केला.
हा राहुल भाऊचा अजून एक फोन आलेला होता की पुढे ज्यूस ना रे, पायनॅपल ज्यूसची सुविधा आहे पुढे. तर बघूया आता काय होतं, भेटूया पुढे.
भोसले गावची एवन जोडी चैतू साई, नवीनच उदयाला आलेली ही जोडी आहे.
असा चैतूने आनंद वर्धन केलंय का त्याला दहावीच दहावी
दहावी थोडा दहावीमध्ये त्याने खूप स्ट्रगल केला, पण त्याच्यामध्ये असा काय विषय क्लिअर झाला नाही. पण पण त्याने हिंमत हारलेली नाहीये.
आठला आला आठ.
तो जोपर्यंत पास होणार नाही तोपर्यंत पेपर देणार आहे. देशील का नाही? मा
शाटा घे माझी.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
पोटाला काय तुझं बोलतो काय चांगलं आहे, खाल्ल्यानंतर तुझं लगेच चिरताय काय कशा मुलं
काय
कशा मुलं?
हा कार्बन बोलतो, कार्बन फास्ट आहे माझा बोलतो.
कार्बन
अतिशय असं जेवण आहे. सर्व जेवणाचा आस्वाद घेत आहे. आताच आमचा जस्ट नाश्ता झालेला आहे बदलापूर इथे आणि आम्ही आता पुढे वा- वांगणी येथे वांगणी येथे वाटचाल करत आहे. पुन्हा जॉईन झालेला आहे. थोडा नाश्त्याला इथे आज वडापाव होते.
ए, इकडून इकडून
चला ना पुढे आहे, पुढून बघूया पुढून. आणि त्या तुम्ही बघू शकता इथे मॅच चालू आहे, तर थोडा मॅचचा आनंद घ्यायचा असं बॉईज लोक बोलत आहेत. बघूया, घेऊया आनंद आणि निघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आता पालखीची एकविरा मातेची बस होतो तेवढा आवाज त्याला पुष्कळ आहे.
जेवण बोला रे.
एकविरा मातेची आरती झालेली आहे आणि आता संगीत महफिल पण होणार आहे. पण तुम्ही साक्षी काय शक्ती तुरा
शक्ती तुरा शक्ती तुरा रे, तुला बोलता पण नाही रे रे कसं काय ब्लॉगर आहे आमचा ह्यो?
अरे नाही, तुम्ही शिकवाल तर आम्ही शिकू ना, असं आहे ना. काय
खूप आता पाय दुखले गाईस, एवढा थकलेला ना हिसाबाच्या बाहेर. आमचा हितेश पालीचं कुठे मला काहीच समजत नाही त्याला.
आज आज आम्ही आज आम्ही टोटल सत्तावीस किलोमीटर चाललोय दुपारपासून.
ग्यारा पाय ना, पाय असे चावतात असे कोणातरी सांगायला लागला तर दाबाला.
दुपारी आमची पालखी चालू झाली होती. पालखीची सुरुवात झाली होती बारा वाजता, बारा वाजता झाली होती.
जवायची सुरुवात पण झाली सांग.
बारापासून तर आम्ही कंटिन्यू साडे सात पावणे आठ वाजेपर्यंत कंटिन्यू चालू होतो. मध्ये थोडा थोडा ब्रेक कुठे घेतला असेल तेवढाच, नाही तर कुठेच नाही. आणि पहिला दिवस आहे, जोश आहे सगळ्या पोरांमध्ये.
असाच जोश उद्या पण राहू दे, अशीच एनर्जी उद्या पण राहू दे. आता थोड्या वेळात जेवणाला पण सुरुवात होणार आहे, जेवण करू आणि आराम करू.
कधी न संपणारा प्रवास, असा प्रवास आहे हा, पण खूप मजा येते, मस्त वाटला.
न सांगणार थोड्या वेळा शक्तितुरा दाखव सांगते,
हा?
उद्या पण मजा करू आम्ही, उद्या पण
शक्तितुरा पण दाखवू.
शक्तितुरा तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही.
बघा तुम्ही.
हा, तेवढं फक्त सबस्क्राईब करा.
जसा
आमचे दोन तीन चॅनल आहे, दाखव, सांगा आपलं नाव तेवढं.
Prasad vlog's या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लस आपला दुसरा पण चॅनल आहे, प्रसाद पालवी म्हणून एक चॅनल आहे, त्या चॅनलला पण तुमचा सपोर्ट असलाच पाहिजे.
नाही तो मेन पंचवीस हजार झाल्यावर पार्टी देणार आहे सगळ्यांना.
येस, काहीतरी आपण गिव्ह अवे नक्कीच करू पंचवीस हजार झाल्यावर.
पंचवीस हजार.
धन्यवाद.
मंडळी, हॅलो, हात चला की नजरबंद, हा जादूटोणा नाहीये, एकविराईची कृपा आहे. हा एकशे आठवा कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. रायगड ठाण्यामध्ये काही भागात झालेला आहे, रायगडमध्ये, तिकडे पुण्याकडे, आळंदीकडे कार्यक्रम, एकूण एकशे आठवा कार्यक्रम आहे. या ठिकाणी मी विनंती करतो, बरेचसे रसिक जवळजवळ दादांनी मला सांगितलं, यासाठी संकेत दादा गायकवाड सर्वांसाठी झालेली आहे आणि एक्स्ट्रा अजून वेगळी. सगळ्यांनी संकेत दादा गायकवाड यांच्यासाठी एक ताली होईल. धन्यवाद. आणि अजून एक सांगतो मी, एकापेक्षा एक असे मनोरंजनातून समाज प्रबोधन पात्र आमचे तयार आहेत. खास करून दादांनी सुद्धा सांगितलं मला, दिबासाहेब पाटलांचं सुद्धा आम्ही एक पात्र टाकलेलं आहे, येणार आहे.
आमचा आजोबा होता,
आजोबा तेव्हा काय झालं बाबा?
तेव्हा आमची आजी पडवलच्या भाजी सारखी होती.
हा, म्हणजे आजोबा होते तेव्हा पडवळची भाजी होती, आणि आता
आजोबा गेला वरती,
हा मग पुढे काय झालं
तेव्हापासून व्हायला लागली बोबल्याच्या भाजी सारखी.
बाबो?
अहो धन्य म्हातारी म्हातारी, धन्य म्हातारी म्हातारी, तिला नवरे झाले व चारी, अव पुत्र झाले सहा जण, अव काय वर्णो त्याचे गुण.
खरी किरीटा परी प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
जय जय रघुवीर हा.
समर्थ. जीवन सारे अर्पुनी त्याने उभे केले स्वराज्य, मायभूमीचे आन राखिली.
वा.
तर अशा प्रकारे आजचा दिवस संपन्न झालेला आहे आणि आता रात्रीचे वाडे वाजलेले साडे अकरा आणि आता आम्ही झोपणार आहोत. अं, भेटूया उद्या सकाळीच. आता करतो आराम, बघूया उद्या काय होतं ते, करूया सर्व कॅप्चर जेवढं करता येईल तेवढं. Bye, good night.